श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण खूप सुंदर असे साडीला गोंडे तयार करणार आहोत. हे पहा, ही साडी आहे व हे ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेलं कापड आहे. याचाच वापर करून आपण खूप छान असे साडीला गोंडे तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, यासाठी आपण गोल्डन कलरची नॉट घेतलेली आहे व हे ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेलं कापड घेतलेलं आहे. खूप छान आणि सुंदर असे आपण घरच्या घरी गोंडे तयार करायचे आहेत ब्लाऊज पीसचे शिल्लक तुकडे वापरून. व्हिडिओ तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, आपण हे एक एक दीड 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 इंचाची नाडी कट करून घ्यायची आहे. मी इथे गोल्डन कलरची नाडी घेतलेली आहे, ती आपण दीड दीड इंचाची कट करून घ्यायची आहे. त्याच्यापेक्षा थोडी कमी कट केली तरीही चालणार आहे. आपल्याला व्यवस्थित असा गोंडा बसवता आला पाहिजे, तो व्यवस्थित शिवता आला पाहिजे, यासाठी आपण दीड दीड इंचाची नाडी येथे कट करून घ्यायची आहे. खूप सोप्या पद्धतीने आज आपण साडीला घरच्या घरी गोंडे तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप छान छान आणि सुंदर सुंदर अशा गोंड्याच्या डिझाईन दाखवलेल्या आहेत. ते पाहण्यासाठी चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला नक्कीच आवडतील. आपण साड्यांना गोंडे करायला साड्या बाहेर देत असतो, त्या बाहेर न देता घरीच दोरा आणून कशा वेगवेगळ्या डिझाईन करायच्या याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. हे पहा, हे ब्लाऊज पीसचं कापड आहे. आपण याचे 3-3 इंचाचे तुकडे कट करून घ्यायचे आहेत. उभे 3 इंच व आडवे 3 इंच असे चौकोनी तुकडे करून घ्यायचे आहेत. याचा आपल्याला खूप छान असे गोंडे तयार करायचे आहेत. आपल्याकडे ब्लाऊज शिवून शिल्लक कापड राहिलेलं असतं. खूप वेगळी अशी आणि छान अशी डिझाईन आज आपण गोंड्यांची तयार करणार आहोत कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये. हे पहा, यासाठी आपल्याला फक्त नाडीचाच खर्च आहे, बाकी सर्व घरच्या घरीच होणार आहे. हे पहा, आपण 3-3 इंचाचे हे तुकडे घेतलेले आहेत. हे थोडंसं आपण कट करून घेतलेलं आहे. हे 3 इंच आणि हे सुद्धा 3 इंच असे 3 इंचाचे हे चौकोनी तुकडे घ्यायचे आहेत व आपण यापासून गोंडा तयार करायचा आहे आणि तो आपण या साडीला 4-4 इंचावरती बसवायचा आहे. तुम्हाला जर जवळ गोंडे हवे असतील तर तुम्ही ते गोंडे अजूनही जवळ बसवू शकता, पण मी येथे 4-4 इंचाचा अंतर सोडून हे गोंडे तयार करणार आहे. हे पहा, हे असे आपण त्रिकोणी कापड धरून त्यामध्ये लेस ठेवून हे असं उलटसुलट करून घ्यायचं आहे. याला डबल टिप देऊन घ्यायची, म्हणजे आपला गोंडा लवकर खराब होत नाही व निघतही नाही. नाहीतर आपल्या बांगडीमध्ये वगैरे अडकला तर तो निघतो. यासाठी आपण या पद्धतीने डबल टिप देऊन घ्यायची आहे. हे पहा, हे अशी नाडी ओढून घ्यायची बाहेर आणि आता ही नाडी आपण येथे शिवून घ्यायची आहे. याच पद्धतीने मी अजून एक गोंडा तुम्हाला तयार करून दाखवते. हे पहा, खूप सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो. आपल्याकडे ब्लाऊज शिवून शिल्लक कापड बरेच राहिलेले असते, त्याचा खूप छान असा रियूज कसा करायचा ते आज मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका, म्हणजे व्हिडिओ दिलेल्या छोट्या छोट्या टिप्स आपल्या लक्षात येतात. हे पहा, हे आपण उलटसुलट असं करून घ्यायचं आहे. हे असं आपण उलटसुलट करून घेतलेलं आहे. आपण आता याला टिपा देऊन घ्यायच्या आहेत. आपण 4-4 इंचाचा अंतर सोडून याला टीप देऊन घ्यायची आहे. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा व व्हिडिओ पाहत राहा. हे पहा, आपण ही अशी नाडी शिवून घेतलेली आहे व गोंडा पुढे ठेवलेला आहे. आता 4 इंचावरती आपण पुन्हा एकदा गोंडा शिवून घ्यायचा आहे व अजून एक गोंडा मी तुम्हाला तयार करून दाखवत आहे. कापड थोडे पुढे मागं झालेलं आहे, त्यामुळे आपण एकसारखंच 4 इंचाचं 3-3 इंचाचे तुकडे घ्यायचे आहेत. गोंडे तुम्हाला लहान मोठे जसे हवे असतील तसे तुम्ही कापडाचे तुकडे घ्यायचे आहेत. तुम्हाला गोंडे मोठे हवे असतील याच्यापेक्षा तर तुम्ही 4-4 इंचाचे घ्या, छोटे हवे असतील तर 2-2 इंचाचे चौकोनी तुकडे करून ते आपण येथे जोडून घ्यायचे आहेत. हे पहा, या पद्धतीने आपण संपूर्ण साडीला 4-4 इंचावरती मार्किंग करून घ्यायचे आहे व 4-4 इंचावरती हे गोंडे शिवून घ्यायचे आहेत. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती ब्लाऊज पीसचे शिल्लक जे तुकडे किंवा ब्लाऊज पीसपासून खूप सुंदर सुंदर असे ताटावरचे रुमाल कसे तयार करायचे याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. हे पहा, या पद्धतीने ही आजची गोंड्यांची साडी आपण गोंडे केलेले आहेत. संपूर्ण साडीला ब्लाऊज पीसचे शिल्लक तुकडे वापरून खूप छान असे गोंडे तयार केलेले आहेत. आजचा हा गोंड्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. हे पहा, हा त्या साडीवरचा डिझायनर ब्लाऊज आहे व त्यातूनच शिल्लक राहिलेल्या कापडापासून आपण खूप छान असे साडीला गोंडे तयार केलेले आहेत. एकसारखे असे आपले हे गोंडे तयार झालेले आहेत. आपल्या गोंड्यांची फिनिशिंग तुम्ही पाहू शकता, खूप छान असे फिनिशिंग गोंड्यांना आलेले आहे. एकसारखे आपण कापड एकसारखे घेतले की आपले गोंडेही एकसारखे व एका मापात येतात. हे पहा, हे असे आपण एकसारखे गोंडे बसवून घेतलेले आहेत. याला आपण गोल्डन कलरची नाडी वापरलेली आहे. आपल्याला याला फक्त नाडीचा खर्च झालेला आहे. 1.5-1.5 इंचाचे नाडीचे तुकडे घेऊन आपण हे गोंडे बसवलेले आहेत. खूप छान अशी ही आपली गोंड्याची डिझाईन झालेली आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा व असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा.
व चॅनलला सपोर्ट करा. हे पहा, असा हा आपला गोंड्याचा व्हिडिओ झालेला आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की नक्की सांगा व व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. असा सपोर्ट करत राहा व व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.